बनीले हल्दी लावाले याव सवासिनी बनाराज बिंडाणी दाद्यानी हुंडा तो मोहित वैग्या बनीले देखी सनी. आया मामी एकलीच गळ्यात ताणी राहीन म्हणा ना तुम्ही पण. का पोरीसन तुमले लाजानी वाटतीस का नाही तर ना तुम्ही गाणं तर म्हणा. हा डीजे मायो थै थै मोगऱ्या काय ते डीजे मग आपली जुनी संस्कृती बटा गाणं म्हणा पण मागे म्हणा गाणं. मायो काय वय चुकाय आले तीस काय माहिती. का यमुना अक्का हाय भास्कर आपाने अंडीर देखील राहिनी ना. मायो किती निंबर दडप गे भास्कर आपण जरासा जीव पण मै नाही करस का जल्दी करी देऊ की काय काय चाळीस शिट देखा तिनी असं काय शाय फिंदरी मा वळेन दडबडी काय बोलीन माणूस आते माय बापसले समजान पाहिजे बी. कोणता जांभला आहे आई राजा मी यावं तू बाई लगीनले पण आपण काय म्हणू आपला भाऊन लगीन आहे त्यांकडे देखील नाही येले मी का मग मना घर मांडेर देता तर काही बिघडी जातं का? आता किती डच डच हुंडा दिला असे तीन तीन चार चार लाख रुपया मना घरीतला पैसा लागतात का? आपण म्हणू आपल्या इथलं भरी भरी आपलीच भाऊनी अंडेर खाई येले तशी तिने मला विचार सुद्धा नाही बाई. तिला बहिणीसले माय असले आणि भाऊ जायसले तोली राहिनी ती त्या संस्करी राहिनी मला चान कपडं सुद्धा विचार नाही तिने. आपण काय म्हणू जाग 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 नुसती सुनंदा ताई लाय आता ती कटोर मेहंदी ना मेहंदी तरी लायले साकू नावे ठेवती ना आत्याने मेहंदी सुद्धा लाईनी लगीन मा दुख लागणार आत्याले असं काय करतीस माय चांगल्याला चांगलं भेटच नाही.